दहा एके दहा, हा हा हा. दहा एके दहा, दहा दुणे वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाची पन्नास, दहा सख साठ, दहा साती सत्तर, दहा अठी ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर, दहा दहा शंभर. पहिला माझा नंबर इया इया ओ. दहा एके दहा, हा हा हा. दहा एके दहा, दहा दुणे वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाची पन्नास, दहा सख साठ, दहा साती सत्तर, दहा अठी ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर, दहा दहा शंभर. पहिला माझा नंबर इया इया ओ.
अरे बंटी, येतोयस ना सगळ्यांबरोबर Padhe म्हणायला? दहाचा पाढा सोप्पा आहे, आपला पटकन पाठ होईल.
दहा एके दहा, दहा एके दहा, दाही दुने वीस, दाही दुने वीस, दाही त्रिक तीस, दाही त्रिक तीस, दाही चौक चाळीस, दाही चौक चाळीस, दाही पाची पन्नास, दाही पाची पन्नास, दाही सक साठ, दाही सक साठ, दाही साती सत्तर, दाही साती सत्तर, दाही आठे ऐंशी, दाही आठे ऐंशी, दाही नव्वे नव्वद, दाही नव्वे नव्वद, दाही दाही शंभर, दाही दाही शंभर. दहा एके दहा, दहा एके दहा, दाही दुने वीस, दाही दुने वीस, दाही त्रिक तीस, दाही त्रिक तीस, दाही चौक चाळीस, दाही चौक चाळीस, दाही पाची पन्नास, दाही पाची पन्नास, दाही सक साठ, दाही सक साठ, दाही साती सत्तर, दाही साती सत्तर, दाही आठे ऐंशी, दाही आठे ऐंशी, दाही नव्वे नव्वद, दाही नव्वे नव्वद, दाही दाही शंभर, दाही दाही शंभर.
हा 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 हा. पाठ झाले दहा, हा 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 हा. पाठ झाले दहा, हा हा हा.